तर छोट्या सुक्या बोंबलाची चटणी कशी करायची ते मी तुम्हाला सांगून देते. नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Masala Bytes Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला छोट्या सुक्या बोंबलाची चटणी माझी आई कशी करते ती पद्धत सांगणार आहे. हे छोटे सुके बोंबील आहेत आणि भाकरी केल्यानंतर त्याच तव्यावरती हे छोटेसे बारीक बोंबील असतात आणि त्याला आपण धुवून घेतलेलं आहे आणि आता याला तेल टाकून भाजून घेत आहोत. तर ही रेसिपी माझी आई अशी करते. सुकटची चटणीसुद्धा अशाच पद्धतीने केलेली आहे, ते पण तुम्ही सर्वांनी पाहिलेली आहे. आणि बाजारामध्ये एक चटणीसाठी म्हणून जे बोंबील मिळतात तेच हे आहेत. हे लोखंडाचा तवा घेतलेला आहे आणि तीन टेबलस्पून तेल टाकायचं आहे याच्यामध्ये. तर आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तर हे बोंबील चांगले कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे परतून घ्यायचे आहेत, कडक झाले पाहिजे चांगले. हे दोन मोठे कांदे कापलेले आहेत, जरासे बारीक कापलेले आहेत आणि सहा सात मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता हे तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूयात मिरच्या आणि कांदा. तर हे पहा, चांगलं परतून घ्यायचं आहे ह्याला पण. तर नेहमी लोखंडाच्या तव्यात करत जा, असं जर सुकट बोंबील करायचं असेल तर गॅस मीडियम ठेवायचा. तर हा कांदा इतका लाल होईपर्यंत परतायचा आहे. आणि आता आपण जे बोंबील भाजून घेतलेले आहेत ते पण असे परतायचे आहेत, कुरकुरीत झाले पाहिजे, तेव्हा त्याची चटणीची जी टेस्ट येते ती खूप छान येते. तर हे बोंबील आता याच्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. मीठ खूप कमी टाकायचं आहे, कारण मीठ ह्या बोंबलाला खूप असतं आणि टेस्ट करून मीठ टाकायचं आहे. तर हे चांगलं परतून घेतलेलं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हे चांगलं ठेचून घ्यायचं आहे. हे असं ठेचून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता थोडंसं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, कारण बोंबलाला थोडंसं मीठ लावलेलंच असतं, अगोदरच खारट असतात, तर मीठ हे अंदाजानेच टाकायचं आहे. तर थोडंसं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे याच्यामध्ये आणि खूप छान असा सुगंध सुटलेला आहे या सुकटाच्या चटणीचा. ठीक आहे, बोंबलामध्ये जरा मीठ असतं त्यामुळे मीठ हे बेतानीच टाकायचं आणि थोडंसं ठेचून घ्यायचं. खूप बारीक नाही करायचं, थोडंसं तुकडे तुकडे पण राहिले पाहिजे बोंबलाचे. हे छोटे बोंबील असतात त्याची अशी चटणी नक्की करा आणि एकदा केली तर तुम्ही पुन्हा पुन्हा ही चटणी कराल, खूप टेस्टी होते.
आणि जेव्हा तुम्ही कराल तेव्हा मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही ही चटणी बनवलेली आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अशा पोर्शनमध्ये ही चटणी राहिली पाहिजे. हे बोंबलाचे तुकडे याच्यामध्ये असे असले पाहिजे, दाताखाली आले पाहिजे. खूप बारीक नाही करायचं, नाही तर त्याचा लगदा होतो. खूप छान होते. माझी आई अशी करते आणि तिच्यामुळे मी सुद्धा अशीच करते. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. खूप खूप धन्यवाद.